विद्यमान आमदार किसन कथोरे यांच्या आरोपांना राम दुधाळे यांचे सडेतोड उत्तर. मुरबाड नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीत भाजपाच्या नऊ नगरसेवकांनी पक्षाने दिलेल्या उमेदवारांच्या विरोधात परिवर्तन पॅनल तयार करून पक्षविरोधी मतदान केले. त्यामुळे मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपाची सत्ता संपुष्टात आली आहे. परिणामी भाजपा आमदार किसन कथोरे यांनी परिवर्तन पॅनलचे नगरसेवकांवर दोनच दिवसांपूर्वी सडकून टीका केली होती. संबंधित टीकेला उत्तर देण्यासाठी मुरबाड नगरपंचायतीच्या कार्यालयात माजी नगराध्यक्ष राम दुधाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार किसन कथोरे यांनी केलेल्या आरोपांना सडेतोड उत्तर दिली. यावेळी राम दुधाळे म्हणाले की, प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक पंधरा या दोनच प्रभागात तब्बल बहात्तर कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. विशेष म्हणजे नगरपंचायतीमध्ये भाजपाची सत्ता असताना आमच्या प्रभागात कामे होत नसतील तर आम्ही स्वतंत्र गट केल्याने कोणती चूक केली, असेही ते म्हणाले. पत्रकार परिषदेला परिवर्तन पॅनलचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र खरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
वर्षाच्या कालावधीमध्ये काही घडामोडी नगरपंचायतला अशा घडल्या होत्या की नगरसेवकांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलं जात नव्हतं. शहराच्या विकास कामांमध्ये मतभेद असायचे, परंतु जेव्हा जेव्हा साहेब आम्हाला या ठिकाणी त्यांच्या कार्यालयात बोलवायचे तेव्हा नक्कीच अपमानास्पद वाग वागणूक आम्हाला नगरसेवकांना त्या ठिकाणी दिली जायची. कारण नगरसेवक आम्ही या मुरबाड शहराच्या मतदारातून निवडून आलेले घटक असतो, त्यांनी आम्हाला निवडून दिलेलं असते, त्यांची कामं झाली पाहिजेत या विश्वासाने त्यांनी आम्हाला विश्वासात मतदान या ठिकाणी का दिलेलं असते. आणि विकास कामं करताना, विकास कामं मंजूर करताना ठराविक प्रभागामध्येच विकास कामं या ठिकाणी केली जायची. आम्ही वारंवार साहेबांकडं या गोष्टीची मागणी करून देखील आमच्या प्रभागा प्रभागामध्ये जाणीवपूर्वक विकास कामं या ठिकाणी केली जात नव्हती. आज साडेतीन वर्ष झाले, उरलेल्या दीड वर्षामध्ये तर आमच्या प्रभागात जर कामच झाले नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेला कशा प्रकारे सामोरा जायचा हा प्रश्न सातत्याने आमच्या पुढं असायचा. परंतु मध्येच अचानक उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक लागली आणि आम्ही साहेबांना बाराच्या बारा नगरसेवक साहेबांच्या कॅबिनला गेलो, मिटिंगला गेलो. त्या ठिकाणी साहेबांना आम्ही विनंती केली की बारा नगरसेवक जर आपल्या पक्षाचे असतील तर बारापैकी कुठल्याही एका उपनगराध्यक्षाला तुम्ही उपनगराध्यक्ष बनवा. यात आमच्या बारा जणांचं कुठल्याही दुमत नसताना देखील नेहमीप्रमाणेच कुठला तरी एक हेका निर्माण करायचा की नाही यालाच करायचे, या गोष्टीला खऱ्या अर्थानं आम्ही विरोध केला. साहेबांना आम्ही प्रत्येक वेळा सांगितला की आमच्या सर्वांचं एकमत आहे की दीक्षिता वारे हिला उपनगराध्यक्ष करा, ही दुसऱ्या टर्मची नगरसेविका आहे आणि त्यांनी आपल्याला पक्षाला देखील पाठिंबा दिलेला आहे. परंतु त्या ठिकाणी तो विषय त्यांनी कुठल्याही प्रकारची सिरियसला घेतला नाही आणि या ठिकाणी उपनगराध्यक्षाची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही दीक्षिता वारे वारे हिच्यासोबत राहून तिला नऊ मतं पडली आणि साहेबांनी ज्याला उमेदवारी दिली होती त्याला आठ मतं पडली. एक मताने आमचा या ठिकाणी उपनगराध्यक्ष झाला. तरी देखील आम्ही साहेबांना समजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, आमचे अध्यक्ष त्या ठिकाणी गेले, परंतु त्यांना देखील तुच्छ वागणूक या ठिकाणी दिली गेली. शेवटी आम्हाला काही गोष्टी कानावरती येत होत्या की पक्ष कारवाई तुमच्यावरती केली जाईल, परंतु अशा काही गोष्टींना आम्ही लक्ष दिलं नाही. साहेबांचा मेसेज येईल, आपण कुठेतरी बसू, या गोष्टीची आम्ही सातत्याने नगरसेवक या ठिकाणी वाट बघत होतो आणि शेवटी साहेबांचा ताल या ठिकाणी सुटला आणि त्यांनी त्या कस्तुरी निवासला आमच्या विरोधात जे वक्तव्य केलेलं आहे की रामदुधाला एक्केचाळीस लाख रुपये या ठिकाणी दिले. मला सांगा, निवडणूक आयोगाला आम्हाला पाच लाखाची खर्च खर्चाची जर मर्यादा होती तर एक्केचाळीस लाख साहेबांनी खर्च केले कुठं? या बाबतीत मी निवडणूक आयोगाला देखील लेखी पत्राद्वारे कळवणार आहे. ठेकेदारांबाबतीत देखील आमच्यावर आरोप केले जातात की एक कोटी रुपये त्या पाणी पुरवठा ठेकेदाराकडे मागितले आहे. मी या सर्व पत्रकारांच्या समोर या ठिकाणी चॅलेंज देऊन सांगतो, जर आम्ही एक कोटी घेतले असतील तेव्हा त्या ठेकेदाराला फोन करून जरी मागितले असतील तरी तुम्ही सांगाल त्या दिवशी मी माझ्या पदाचा या ठिकाणी राजीनामा देईन. तीन वर्षात तर तुम्ही मुरबाड शहरातल्या विकास कामांबद्दल जर चर्चा केली असेल तर मोजून प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक पंधरा याच प्रभागामध्ये बहात्तर कोटीची कामं देण्यात आलेली आहेत. मग आम्ही जे दहा प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींकडे विकास कामं का झाले नाही हा आम्हाला विचारण्याचा अधिकार साहेबांना नाही आहे का? जर भारतीय जनता पार्टीची जर सत्ता आहे आणि त्या सत्तेत जर आमची कामं होत नसतील तर आम्ही स्वतंत्र गट करून काय चुकी केलेली आहे? या मुरबाड शहरात अनेक विकासाचे मुद्दे आहेत. या ठिकाणी पूर्वीचं जे तहसीलदार आहे ते जर एम I D सीत गेलं नसतं तर आज आमची बाजारपेठ या ठिकाणी उपासमारीची वेळ आली नसती. आज रेल्वेच्या मुद्द्यावरती देखील साहेब तसेच बोलत आहेत की रेल्वे कुडवलीलाच गेली पाहिजे, मुरबाडलाही कुडवलीवाल्यांनाच पोसायचं आणि रेल्वे तिकडे घेऊन त्यांनाच कुडवलीवाल्यांना पोसायचं का? पण तीच रेल्वे जर भविष्यामध्ये शास्त्रीनगरला झाली तर पुन्हा जी रहदारी आहे मुरबाड शहराची ती बस स्टँड ते शास्त्रीनगर म्हणजे जुन्या व्यापाऱ्यांना देखील संधी, व्यापाराची नव्यानं संधी होईल, धंद्यामध्ये तेजी येईल आणि आमचा स्थानिक मुरबाडकर या ठिकाणी जगला जाईल.
आम्ही विकास कामांबाबत जे बोलतोय त्याचं लेखी देखील पत्रकारांना मी नेहमीच देईन की कशा प्रकारे या ठिकाणी विकास कामं केली जातात आणि विकास कामाच्या आत वॉर्ड नंबर दोन आणि पंधरा नंबरमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार आहे हे देखील आम्ही भविष्यात जाणून देऊ. फक्त निवडणूक लागायची या ठिकाणी मी वाट बघतोय. आता साहेब सातत्याने आमचे आरोप करतात नगरसेवकांच्यावर, याला हे दिलं त्याला ते दिलं. आमच्या सर्वच नगरसेवकांचं म्हणणं आहे की साहेब तुम्ही एक जाहीर पत्रकार परिषद घ्या, आम्ही नऊच्या नऊ नगरसेवक समोर येतो, तुम्ही पण समोर या, आम्ही जे प्रश्न विचारतो त्याची उत्तर द्या, तर तुम्ही आम्हाला विचारा त्याचे आम्ही उत्तरं देतो. आज भारतीय जनता पार्टीचा आम्ही सर्व बाजूला होऊन नऊ गट स्थापन केलेला आहे, त्याची देखील खूप कारणं आहे. साहेब आम्हाला नेहमी सांगतात निवडणुकीमध्ये हे केलं ते केलं, आम्ही कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम केलं नाही. बोललो तर खूप काय आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण काय केलं आहे, आपण कोणाला मतदान करायला आदेश केले.